नमस्कार मंडळी, Tejas Voice मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मोखाड्याच्या तोरंगण घाटात गुरुवारी एक अत्यंत भयानक अपघात घडला. या अपघातात एकाचा मृत्यू झाला असून 30हून अधिक जण गंभीर जखमी झाले आहेत. काय आहे प्रकरण हे आपण आता सविस्तरपणे बघूया. मोखाड्याच्या तोरांगण घाटात गुरुवारी संध्याकाळी ब्रेक फेल झाल्याने मजुरांनी भरलेला टेम्पो थेट खोल उतारावर उलटला आणि या अपघातात सुभाष दिवे यांचं वय वर्ष 29 होतं, त्यांचा जागीच मृत्यू झाला असून 30हून अधिक मजूर हे गंभीर आणि किरकोळ स्वरूपात जखमी झाले आहेत. नाशिक परिसरात मजुरी करून परतीच्या प्रवासात हा टेम्पो अचानक नियंत्रण सुटून उलटला. अपघाताची माहिती मिळताच मोखाडा पोलीस, शासकीय यंत्रणा, स्थानिक नागरिक आणि कार्यकर्त्यांनी तातडीने धाव घेत मदतकार्य सुरू केले. जखमींपैकी काहींना नाशिक तर काहींना त्र्यंबकेश्वर ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले, तर बाकीच्यांना मोखाडा ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. पण महत्वाचं आणि तेवढंच धक्कादायक वस्तुस्थिती अशी आहे मित्रांनो, की एसटीचे भाडे परवडत नसल्यामुळे मोखाडा जव्हार परिसरातील अनेक मजूर अशाच दाटीवाटीत धोकादायक खाजगी वाहनातून प्रवास करतात आणि याच प्रवासाने आज एकाचा बळी घेतला आहे.